गरीब रयतेंच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत. बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळं ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब आहेत. आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताटं टेबलावरती मांडायचा फॉर्म्युला आहे, याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही. गरीब रयतेंच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत. बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळं ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब आहेत. आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताटं टेबलावरती मांडायचा फॉर्म्युला आहे, याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही.